नमस्कार, मी मुक्ता मुळे. पालकांच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पालक हे आपल्या मुलांना घेऊन खूप जास्ती आजकाल कन्सर्न असतात किंवा मी म्हणेन खूप काळजी असते मुलांच्या भवितव्याची. अ, अशा एका वेळेला जेव्हा त्यांच्या आयुष्याचा एक टर्निंग पॉईंट असतो, जेव्हा ते अ, म्हणतात बोर्डाची एक्झाम असेल किंवा बारावीची एक्झाम असेल, जेव्हापासून त्यांचं खऱ्या आयुष्याला सुरुवात होते, खऱ्या अर्थाने अ, ते ह्या बाहेरच्या जगामध्ये पाऊल ठेवतात आणि अशा वेळेला पालक म्हणून आपण खूप कन्सर्न असतो. मी सुद्धा आहे माझ्या मुलाला घेऊन. त्यामुळे जेव्हा अ, माझा मुलगा अर्णव आता तो नववीत आहे आणि अ, मला असं वाटलं कुठेतरी की आपण एक त्याचं करिअर COUNSELING करावं. मला माहीत नाही ही योग्य वेळ आहे की नाही, पण माझ्या दृष्टीने तीच योग्य वेळ मला वाटली. कारण दहावीत जायच्या आधी नववीतच जर आपण दहावीचा पाया मजबूत केला तर दहावी अ, किंवा इतर पुढे कुठलंही शिक्षण जर आपण क्लिअर असू, जर आपल्याला थोडाफार अंदाज आला की आपल्या कॅपेबिलिटीज काय आहेत किंवा कुठले करिअर आपल्यासाठी उत्तम अ, फायदेशीर ठरू शकतात आणि हे मार्गदर्शन आपण पालक एक काही अंशी करू शकतो, पण ह्या सगळ्या मार्गदर्शनासाठी एक्सपर्ट्सचीच गरज असते. आणि म्हणून मग माझा रिसर्च सुरू झाला की असं कुठलं करिअर COUNSELING आहे किंवा असे कुठले काउन्सिलर्स आहेत पुण्यामध्ये. आणि अ, पूर्ण सगळं अ, मी जेव्हा नेटवर सर्च केलं तेव्हा I came across Professor Praveen Buge. कारण प्रोफेसर प्रवीण बुगे हे डायरेक्टर आणि फाउंडर आहेत of Board for Upskill Growth of E India. आणि इतकंच नाही, आपण सगळ्यात पहिल्यांदा रिव्ह्यूज बघतो आणि त्यांचे रिव्ह्यूज बघूनच रिव्ह्यूज सेड it all असं झालं. म्हणजे मग कुठलाही विचार न करता मी त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि अ, त्यांनी सुद्धा पटकन मला अपॉइंटमेंट दिलीच, पण त्याआधी एक होमवर्क म्हणून त्यांनी आम्हाला काही क्वेश्चनर्स दिले. आम्हाला बिंग पालक म्हणून त्यांनी काही क्वेश्चन्स दिले अ, ज्याचे आम्ही आन्सर्स दिले. काही माझ्या मुलाला त्यांनी क्वेश्चन्स पाठवले होते, सो that पूर्णपणे प्रिपेअर होऊन जेव्हा आपण डिस्कशनला बसू तेव्हा काही गोष्टी आपल्याला ज्या बेसिक आहेत, एक इनिशियल आपला म्हणतात ना स्टडी किंवा एक अ, अंदाज तयार असेल, ह्या दृष्टीने आम्ही त्यांच्याकडे गेलो. अ, त्यांनी आम्हाला आधीच सांगितलं की तीन तासांचा वेळ काढून या. आणि जेन्युअनली जेव्हा मी त्यांच्याकडे गेले आणि जेव्हा त्यांना भेटले, सगळ्यात पहिल्यांदी अ, त्यांची जी हॉस्पिटॅलिटी आहे किंवा he is very soft spoken, म्हणजे अ, तुम्हाला इतकं त्यांच्याकडे गेल्यानंतर रिलॅक्स वाटतं आणि तुम्हाला असं कुठेतरी वाटतं की येस, आपण एकदम योग्य ठिकाणी आलेलो आहोत. आणि मग त्यांचा जो COUNSELING ची जी पद्धत आहे ती फार वेगळी आहे असं मला वाटलं. ऑफकोर्स जे ASSESSMENT करतात किंवा बायोमेट्रिक्स करतात ते सगळी पॅटर्न तर आहे, पण त्या व्यतिरिक्त एक जे कम्फर्टेबल आपण होणं गरजेचं आहोत ना, अशा व्यक्तीबरोबर जे आपल्याला गाईड करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत, त्या ते कुठेतरी मला प्रोफेसर बुगेंच्या बाबतीत एकदम परफेक्ट वाटलं, कारण आम्ही प्रचंड कम्फर्टेबल झालो. त्याच्यानंतर त्यांनी काही वेळ आमच्याबरोबर, म्हणजे माझा आणि माझ्या नवऱ्याबरोबर घालवला टू अंडरस्टँड की अर्णवला काय आवडतं, काय नाही आवडत. मग त्यांनी त्याला काही ASSESSMENT दिल्या करायला आणि basis that he came up with so many career options. मी करिअर ऑप्शन्स म्हणण्यापेक्षा सो मेनी थिंग्स ज्या अर्णव रिलेटेड आहेत, ज्या कुठेतरी हिडन टॅलेंट आहेत, जे कुठेतरी प्रत्येकामध्ये असतात, त्या गोष्टी ज्या आपल्याला आपल्याला स्वतःला पण कळत नाहीत. आणि अशा वेळेलाच हे एक्सपर्ट्स म्हणजे म्हणतात ना की आपल्या मदतीला धावून येतात आणि तसंच प्रोफेसर बुगेंनी केलं. त्यांनी माझा मुलगा अर्णवच्या बाबतीत एवढे सगळे करिअर ऑप्शन्स दिले ज्याचा मी कधी विचारसुद्धा करू शकले नाही. पण कुठेतरी बिंग पालक जे आम्हाला वाटत होतं की त्याने स्पोर्ट्स चूज करणार आहे किंवा तो फार स्पोर्ट्स ओरिएंटेड आहे, ते अगदी त्यांनी अचूक परफेक्ट सांगितलं की हो, he has an inclination toward sport आणि मग काय करता येईल अजून. आणि इतकंच नाही की त्यांनी माझ्या मुलाला देखील बऱ्याच पद्धतीने गाईड केलं की कसा अभ्यास करावा आणि त्याने कसं पुढे जावं, त्याने कसं सगळ्या गोष्टी फाइंड आउट कराव्यात, कसं if he is targeting you know any of the country, for that matter any of the universities or any particular course, मग तो कसं त्या पद्धतीने जाऊ शकतो, कुठली डायरेक्शन त्याने घ्यावी, काय करावं. तीन चार तासाचं हे डिस्कशन होतं आणि ते तीन चार तास कसे निघून गेले मला कळलेच नाही. असं वाटत होतं की हे सेशन संपूच नाही. आणि मी तुम्हाला प्रत्येकाला म्हणजे रेकमेंड करेन की प्लीज प्रोफेसर प्रवीण बुगे यांच्याकडे तुम्हाला करिअर COUNSELING साठी तुमच्या मुलांच्या बाबतीत जायचं असेल तर नक्की जा, कारण मी प्रचंड सॅटिस्फाईड आहे. मला इतकी क्लॅरिटी आधी कधीच नव्हती आणि ती मला त्यांनी अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि खूप इंटरेस्टिंगली आणि अगदी पक्क्या पद्धतीने सांगितली. त्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानते. पुन्हा एकदा professor Praveen Buge sir, thank you so much.